दुर्मिळ वाघाची शिकार,कातडीसह मुक्ताईनगर व मध्य प्रदेशातील सहा संशयित जेरबंद. पुणे व जळगाव कस्टम अधिकाऱ्यांची धडक कारवाई. दुर्मिळ असलेल्या वाघाची शिकार करून कातडी विक्री करण्याच्या उद्देशाने जळगावात आलेल्या सहा संशयितांना पुणे व जळगाव कस्टम अधिकाऱ्यांनी मोठ्या शिताफीने सापळा रचून जळगाव वनपरिक्षेत्रातील नशिराबाद टोल नाक्याजवळ वाघाची कातडी आणि इतर मुद्देमालासह सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजच्या सुमारास जेरबंद करून वन्यजीव संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित अजबर सुजात भोसले, वय पस्तीस, राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, हल्ले मुक्काम चांगदेव. कंगनाबाई अजबर भोसले, वय तीस, तेजाबाई रहीम पवार, वय पस्तीस, रहीम रफिक पवार, वय चाळीस, तिन्ही राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. मोहम्मद अतहर खान, वय अठ्ठावन्न, राहणार भोपाळ, मध्य प्रदेश. आदिम गयासुद्दीन शेख, वय सव्वीस, राहणार अहमदनगर यांना ताब्यात घेत अटक करण्यात आली. संशयितांनी मध्य प्रदेश राज्यात वाघाची शिकार केल्याचा संशय आहे. वाघाच्या कातडीची तस्करी होणार असल्याची गोपनीय माहिती पुणे कस्टम अधिकारी रविरंजन यांना मिळाल्यावरून पुणे व जळगाव कस्टम अधिकाऱ्यांकडून जळगाव वन परिक्षेत्रातील नशिराबाद टोल नाक्यावर कारवाई करण्यात आली. पथकाने संशयितांच्या ताब्यातून वाघाची कातडी, पाच मोबाईल व दोन मोटरसायकल आणि इतर साहित्य जप्त केले आहे. वाघाची शिकार कोणी, कुठे व कशी केली, तसेच वाघाची कातडी कोणाला विकली जाणार होती याबाबत वन विभागाकडून तपास केला जात आहे. सदरची कारवाई पुणे कस्टम अधिकारी रविरंजन, जळगाव कस्टम अधिकारी श्याम कोटावडे, धुळे वन संरक्षक नितू सोमराज, जळगाव उपवनसंरक्षक प्रवीण ए, धुळे वन दक्षता विभागाचे विभागीय वन अधिकारी आर आर सदगीर यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव सहाय्यक वनसंरक्षक यू एम बिराजदार, वनपरिक्षेत्र अधिकारी नितीन बोरकर यांच्यासह आदींनी केले आहे.